नमस्कार, Ruchkar swad चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मधल्या वेळेत खाण्यासाठी एकदम झटपट होणारे इन्स्टंट अशी चकली, कुठलीही भाजणी न करता अगदी सहज सोपी 10 मिनिटात तयार होणारी ही चकली अगदी कुरकुरीत आणि मस्त होते. आता सध्या मुलंसुद्धा घरी आहेत, तर त्यांना देण्यासाठी अशा प्रकारे तुम्ही बनवून ठेवू शकता. तर ही चकली जी आहे ती बिलकुल तेलकट होत नाही आणि दोनच साहित्यामध्ये ही चकली आपली तयार होते आणि अतिशय कुरकुरीत ही चकली होते. तर हे बघा, तोडल्यानंतर तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चकली झालेली आहे. तर बघू शकता, ही चकली विश्वाससुद्धा बसणार नाही की आपण बिना भाजणीची किंवा दोन साहित्यामध्ये अगदी झटपट होणारी ही चकली बनवलेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक वाटी डाळवे घेतलेले आहेत किंवा याला डाळंसुद्धा म्हणतात. तर अशा प्रकारे चाळून घ्यायचे आहेत हे डाळवे. आता हे मिक्सरला एकदम बारीक पावडर करून घ्यायचे आणि हिवाळा पावसाळ्यामध्ये थोडं नम होतात, थोडे गरम करून घ्यायचे. उन्हाळा असल्यामुळे कुरकुरीत आहेत हे, त्यामुळे याला गरम वगैरे करायची गरज पडत नाही. तर एकदम बारीक पावडर याची करून घ्यायची आहे, जेणेकरून जसं की बेसन पीठ असतं तशा प्रकारे हे व्हावं. आता इथं आपण 3 वाट्या तांदळाचं पीठ घेणार आहोत. तर अशा प्रकारे एकदम बारीक तांदळाचं पीठ पाहिजे. हे तांदळाचं पीठ एकदा करून ठेवलं तुम्हाला थालीपीठ करायला किंवा दुसरं काही रेसिपी करण्यासाठी लागू शकतं. तर प्रत्येक दळण आणताना 1 किलो का होईना हे तांदळाचं पीठ घरामध्ये असायलाच हवं, म्हणजे आपल्याला असं अचानक काहीतरी छानसं बनवता येतं. तर इथं मी 3 वाटी तांदळाचं पीठ घेतले. तर हे तांदळाचं पीठ कसं करायचं, तर तांदूळ पाण्यातून काढायचे आणि सावलीमध्ये म्हटलं तर 1-1.5 तास सुकवायचे, उन्हात म्हटलं तर तासभरामध्ये सुकल्या जातात. हे भिजत वगैरे ठेवायचे नाही आणि हे बारीक दळून आणायचे छोट्या गिरणीवरून. आता हे 3 वाटी तांदळाचं पीठ चाळणीमध्ये टाकून हे चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून काही थोडासा कचरा वगैरे असेल तर निघला जातो. आता तांदळाचं पीठ चाळून झालेलं आहे. लगेचच आपण या चाळणीमध्ये जे आपण डाळवे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत तेही चाळून घ्यायचे आहेत. असंच बिलकुल टाकायचे नाही, थोडंफार याच्यामध्ये कण राहतात, कितीही बारीक फिरवलं तरी मग ते तसंच राहून परत एखाद्या वेळेस मध्ये मध्ये ते असं कचकन लागतात, त्यामुळे हे चाळूनच घ्यायचं आहे. आणि जर का थोडंसं जास्तच हे चाळलेलं राहिलं असेल तर परत हे मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे वेस्ट जाणार नाही. तर हे पूर्ण आपण चाळून घेतले. तर बघू शकता असं थोडंसं हे राहिलेलं आहे. जर का वाटून घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर नाही घेतलं तरी चालतंय किंवा भाजीचं ॲडजस्ट केलं तरी चालतं. आता 1 चमचा ओवा घेतलेला आहे, असा हातावर चोळून टाकून घ्यायचा आहे. ओव्यामुळे चकलीची टेस्ट आणखीनच छान लागते किंवा खमंग अशी चकली होते. आता इथं आपण 2 मोठे चमचे तीळ टाकून घेतलेले आहेत आणि छोट्या चमच्याने म्हटलं तर 3 ते 4 चमचे तीळ टाकून घेतलं तरीही चालतं. तर तीळ चांगल्या क्वालिटीची घ्यायची, बारीक जर तीळ असतील ते कडवट लागतात आणि मग ती चकलीसुद्धा व्यवस्थित लागणार नाही. थोडेसे मोठे आणि पांढरे तीळ किंवा काळे जरी असतील तरी चालतील. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट 1 चमचा फुल भरून घेतलेला आहे. थोडंसं कमी पाहिजे असेल तर सपाट टाकायचं आहे. 1 चमचा मीठ फुल भरून घेतलेला आहे. हे प्रमाण अतिशय परफेक्ट आहे, याच्यात कमी जास्त काही होत नाही. चुटकीभर हळदी पावडर टाकून घेतलेली आहे.
आता आपण इथं मोयन टाकण्यासाठी 5 चमचे असे फुल भरून तेल घ्यायचं आहे आणि ही आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला थंड जरी तेल वापरायचं असेल तरीही चालतं, पण थोडंसं खुसखुशीत चकली पाहिजे असेल तर थोडंसं कडकडीतच तेल मोयन म्हणून घालायचं आहे. आता हे पूर्ण साहित्य आपण मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर पूर्ण पिठामध्ये मिक्स होईल अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. आता इथं चुटकीभर हिंग आपण टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि जर का हिंग नसेल तुमच्याकडं, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, माझ्याकडे आहे म्हणून मी टाकलेलं आहे, किंवा चकलीची चव छान लागते यासाठी. आता परत हे हिंग टाकल्यानंतर आपण हे पीठ जे आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि मीठ मसाले पूर्ण पिठामध्ये मिक्स व्हावे अशा प्रकारे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण तेल जे गरम करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे तेल जे आहे ते कडकडीत गरम करून घेतले आणि टाकल्यानंतर एखाद्या चमच्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच हात याच्यामध्ये टाकायचं नाही, नाहीतर भाजू शकतो किंवा चटका लागू शकतो. तर चमच्याने असं पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण एखादा मिनिट जरी झालं की लगेचच हे थंड होतं. त्याच्यानंतर हे पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण पिठाला हे मोयन लागलं पाहिजे अशा प्रकारे. तर आता आपण हे हाताने पूर्ण पीठ जे आहे ती चोळून घेऊया. आता याच वाटीनं 2 वाटी मी पाणी गरम करायला ठेवणार आहे. आपल्याला हे पीठ गरम पाण्यामध्ये मळायचं आहे. जर का तुम्हाला ही पद्धत थोडीशी किचकट वाटत असेल किंवा असं पीठ मळताना थोडंसं हाताला चटके लागतात, त्यामुळे तुम्ही ह्या पिठाची पूर्ण साहित्य टाकून उकड जरी काढून घेतली 3 वाट्या पाणी टाकून तरीही चालतं आणि परत थोडंसं पाण्याचा हात लावून मळून घेतलं तरी चालतं. पण इथं उकड न काढता मी डायरेक्टच पीठ मळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण पिठाला हे मोयन चोळून घ्यायचं आहे. तेव्हा आपली चकली जास्तीचं काही न वापरता अगदी 2 साहित्यामध्ये एकदम खुसखुशीत आणि वाटणारसुद्धा नाही की आपण ही फक्त डाळी आणि तांदळाच्या पिठापासून तयार केलेली आहे. आणि मधल्या वेळेमध्ये अशा प्रकारे खायला सर्वांनाच ही चकली आवडते, छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत, किंवा जेव्हा चहा पितो आपण तेव्हाही खायला खूप छान लागते. तर अशा प्रकारे तुम्ही बनवून महिना 2 महिन्यापर्यंत जरी ठेवली तरी ही चकली बिलकुल खराब होत नाही. आता इथं पूर्ण पिठाला मोयन चोळून घेतल्यानंतर जे गरम पाणी करून घेतलेलं आहे ते थोडं थोडं टाकायचं आहे. तर इथं आपल्याला हे म्हणजे परत मी दाखवते की वाटीनं मोजून घेतलं आहे, जेणेकरून पाण्याचं प्रमाणसुद्धा तुम्हाला कळावं. तर 1 वाटी पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि पूर्ण पिठामध्ये अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. तर थोडं थोडंच पाणी टाकून घ्यायचं आहे. एकदम जर पाणी टाकलं तर मग पीठ जे आहे ते सैलसर होतं आणि हे पीठ मळल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेचच आपल्याला चकल्या करून घ्यायच्यात. तर मगाशी 1 वाटी पाणी टाकलं होतं, परत 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून खूप कडकडीत हे पाणी आहे, थंड पाणी किंवा मीडियम पाणी नाही, त्यामुळे चमच्यानेच असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जर का तुम्हाला वाटलं अगदी बोटाला गरम लागेल इतपतच कोमट पाणी करून घ्यायचं. हे थोडंसं कडकडीत घेतलं होतं म्हणजे पीठ मळण्यासाठी. तर साधारण इथं आपल्याला एवढं पीठ मळण्यासाठी 4 वाटी पाणी लागलेलं आहे. इथे मी 2 वाटी टाकलेलं आहे. आणि याच्या अगोदर पण जेव्हा मी केलं तेव्हा प्रत्येक रेसिपी ही प्रत्येक साहित्य मोजून करते, त्यामुळे परफेक्ट होते. आणि कुठलंही तुम्ही बघा, ही पीठ जे आहे ते पूर्ण असं गरम झालेलं आहे, हाताला थोडंसं गरम लागते. आता आपण कोमट पाणी घेऊन परत मी मोजून घेतलेलं आहे. तर एक वाटी आणखीन फुल भरून घ्यायचे आहे आपल्याला आणि परत ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता पीठ कसं मोजून घेत आहे त्याच्यावर सुद्धा थोडंफार कमी जास्त पीठ म्हणजे पिठाला पाणी लागू शकतं. इथं मी बरोबर असं न दाबता पीठ भरून घेतलेलं आहे. तर गरम 2 वाटी पाणी अगोदर टाकून घेतलं होतं, आणखीन एक वाटी घेतलेलं आहे. हे थोडंसं कोमट पाणी आहे. तर आत्तापर्यंत आपण 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता ही चौथी वाटी आहे, तर ही पण पूर्ण टाकून घेऊया आपण याच्यामध्ये आणि पूर्ण पीठ असं मळून घ्यायचं आहे. आता जर का तुम्हाला वाटलंच खूप गरम लागतंय तर थोडंसं थंड पाण्याचा हात लावून जरी मळून घेतलं तरीही चालतं. तांदळाचं पीठ कशा प्रकारे भरून घेताय त्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकतं. तर बघू शकता अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतले. खूप सैलसरसुद्धा पीठ मळायचं नाही, नाहीतर त्याला जी काटे येतात ते येत नाहीत व्यवस्थित. आणि पीठ मळून घेतलं की लगेचच आपण चकली करायला घेणार आहेत. ही पीठ मुरत वगैरे ठेवायची गरज नाही, नंतर पीठ सैलसर जर झालं तर चकली जी आहे ती व्यवस्थित होणार नाही. तर आता आपण चकली करायला घेऊया. आणि चकली करताना जेव्हा आपण पिठाचा गोळा तयार करून शेवग्यामध्ये घालतो तेव्हा प्रत्येक वेळी ही पीठ छान थोडंसं पाण्याचा हात लावून मळूनच घ्यायचं, किंवा नाही हात लावला पाण्याचा तरीही मळून घेऊनच परत शेवग्यात भरायचं, म्हणजे चकली जी आहे ती तुटणार नाही. नाही तर आहे तसंच जर पीठ भरलं तर चकली जर का छोट्या छोट्या करायच्या असतील तुम्हाला तर त्याची तार व्यवस्थित येणार नाही, तुटल्या जाते. आणि जर का व्यवस्थित प्रत्येक वेळी मळून घेतलं तर चकली बिलकुल तुटत वगैरे नाही. आता हे छान पीठ मळून घेतले, आता हे बाजूला करून घेऊयात. आणि जेवढं आपण शेवग्यामध्ये टाकणार आहोत तेवढं पीठ परत एकदा आणखीन छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे एखाद्या वेळेस हवेनं वगैरे थोडंसं कडक जर झालं तर मध्ये मध्ये चकली तुटल्या जाते, त्यामुळे आता हे पीठ मळून घेतल्यानंतर शेवग्यामध्ये टाकून घेऊया. तर असं हातावरती छान मळून घेतल्यानंतर शेवग्याला थोडंसं तेल लावून परत हे पीठ आपण शेवग्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि टाकून घेतल्यानंतर शेवग्याचं जे असं फिरवायचं असतं ते वरती ठेवायचं आणि शेवग्याचं झाकण जे आहे ते पॅक करून घ्यायचं. तर प्रत्येक वेळी मी असं हातावर सॉफ्ट होईपर्यंत हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि जर का शेवगाचं जे वरी फिरवायचं ते जर खाली घेतलं तर मग पीठ जे आहे ते शेवग्यातून खाली निघतं, त्यामुळे असं पूर्ण वरती करायचं आणि त्याच्यानंतरच हे झाकण असं पॅक करून घ्यायचं आहे. आता इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मीडियम गॅसवर मी गरम करून घेतले. थोडंसं पीठ टाकून बघितल्यानंतर त्याचे असं पटकन वरती आलं. आता आपण चकली टाकून घेऊया. आणि चकली टाकताना इथे छोटे छोट्या करणार नाही होत आपण, परत ही चकली छोटेसे असे तुकडे तुकडे करून डब्यात भरून ठेवलं तरी चालतं. ही चकली करताना वेळ बिलकुल लागत नाही आणि मीडियम गॅसवरच आपल्याला ही चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर चकली टाकल्यानंतर फास्ट बुडबुडे निघतात आणि जसे जशी चकली तळल्या जाईल तसं तसं ही बुडबुडे जे आहे ते कमी कमी होत जातात. आणि चकली वरच्या बाजूने जेव्हा कडक होईल तेव्हाच तिला पलटी करून घ्यायची आहे. लगेचच पलटायला जर गेलं तर याचे तुकडे वगैरे पडतात.
त्यामुळे वरची बाजू कडक झाल्याशिवाय तिला पलटायचं नाही. आता बघा कडक झालेली आहे थोडीशी, त्याच्यानंतर आपण पलटून घेतली. तर इतके खुसखुशीत आणि मस्त हे चकली होते आणि वाटतसुद्धा नाही की बिना भाजणीचे किंवा दोनच साहित्यात बनवले. आणि जेव्हा ही चकली तुम्ही करून ठेवाल तेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा मुलांना छोटे असतील किंवा मोठे थोडीशी थोडीशी दिली तरी चालतं. आणि जर का तुम्हाला वेळ असेल तर गोल चकली करायची असेल तशी केली तरी चालते, पण ही चकली करायला अगदी पटकन होते, का तर डायरेक्ट आपण ही चकली कढईमध्येच पाडतोय, त्यामुळे वेळ बिलकुल लागत नाही. तर बघा ह्याला बुडबुडे असं थोडंसं कमी झालेले आहेत आणि जोपर्यंत बुडबुडे निघतात, जर का चकली कच्ची राहिली तर नंतर ती नम पडते, त्यामुळे जोपर्यंत तिची प्रोसेस तळण्याची आहे तेवढी ती करायला पाहिजे. आणि कधीही चकली तळताना मीडियम गॅसवरच तळायची, म्हणजे ती नंतर नम पडत नाही आणि जास्त जर तळली तर खूपच कडक होते. तर जोपर्यंत तिचे बुडबुडे निघतात तोपर्यंत ती चकली आपल्याला तळून घ्यायची आहे. आता बऱ्यापैकी बुडबुडे कमी झालेले आहेत. आणि जर का तुम्हाला वाटलं ह्याच्यात तेल राहू म्हणजे शकतं किंवा तेल राहील, तर जेव्हा आपण चकली कढईतून बाहेर काढू त्यावेळेस गॅस थोडासा मोठा करायचा आणि दुसरा घाणा टाकताना परत ते गॅस जैसे ते करायचा किंवा मीडियम करायचा, म्हणजे बिलकुल ह्या चकलीमध्ये तेल वगैरे राहत नाही. तर आता इथं बघा बुडबुडे जी आहे ती बऱ्यापैकी कमी झालेली आहेत. तर आता आपण ही चकली जी आहे ती काढून घेऊया. तर बघू शकता अशी वरती कढईतून घेतल्याबरोबर ही चकली कोरडी होते आणि अशा प्रकारे जर केली तर तेलकट होणार नाही चकली किंवा नम पडणार नाही, एकदम कुरकुरीत आणि मस्त होते. तर पहिला घाणा काढून घेतला की लगेचच आपण दुसरी चकली टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे अगदी पटापट होते, जास्त वेळ बिलकुल लागत नाही, तळायलासुद्धा लागत नाही आणि करायलासुद्धा लागत नाही. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा आणि सर्वच जर घरी असतील तर अशा प्रकारे काहीतरी घरामध्ये पाहिजे, जेणेकरून सगळ्यांना टाइमपास, TV पाहताना मुलं मागतात किंवा चहासोबत आपल्यालाही लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदम कुरकुरीत आणि मस्त ही चकली होते. ही चकली थोडीशी कडक झाली की अशा प्रकारे पलटून घ्यायची आहे आणि जोपर्यंत ह्याच्यामधले बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत चकली आपल्याला तेलातून बाहेर काढायची नाही. आणि जर का तुम्ही बुडबुडे निघत असताना जर बाजूला केली चकली तळल्यासारखी वाटल्यानंतर आणि फास्ट गॅसवर तळले तर वरची बाजू ती तळल्या जाते आणि मध्ये कच्ची राहते आणि नंतर ती केल्यानंतर नम पडते. त्यामुळे मीडियम गॅसवरच अशी छान चकली तयार करून जर घेतली तर जशास तशी राहते, नम पडत नाहीत किंवा तेलकटसुद्धा होत नाही. तर आता ही खालची बाजू परत पलटून घेतल्यानंतरसुद्धा बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. परत ही चकली तळून घेऊया आणि बघू शकता पहिल्यापेक्षा बुडबुडे अतिशय कमी झालेले आहेत. तर अशाच प्रकारे पूर्ण चकली जी आहे ती मी तयार करून घेते. तुमच्याकडे वेळ असेल तर अशा प्रकारे सुद्धा गोल आणि छोटे छोटे चकले करून घेऊ शकता. तर हे बघा ताटात जरी करायलं तरी तार बिलकुल तुटत नाही आणि एकदम परफेक्ट अशी ही चकली तयार होते. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता.
ताटात केल्यानंतर अशा प्रकारे उलटण्यावर घेऊन तुम्ही चकली तळून घेऊ शकता. तर ही चकली तेलामध्ये टाकून घेतल्यानंतर मीडियम गॅसवरच अशी छान तळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही चकल्या बनवून घेऊ शकता. तर बघू शकता एकदम झटपट आणि मस्त करायला सोपी अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. कमेंट करून सांगायला विसरू नका की चकली कशी झाली आहे ती. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पौष्टिक खा, मस्त राहा. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.